Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमत शहरातील बडा तलावातील खोली करण्याचे काम प्रगतीपथावर आले. खोली करण्याच्या कामासाठी एक कोटी पन्नास लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आमदार नवघरे यांच्या पाठपुराव्याला यश मिळाल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं आहे. वसमत शहरातील शुक्रवार पेठ भागातील गट क्रमांक एकशे सत्याऐंशीमध्ये शासकीय गावठाण जमिनीतील असलेल्या बडा तलावातील गाळ उपसण्याचे काम प्रगतीपथावर चालू झाले आहे. यावेळी वसमत शहरातील नागरिकांना या बडा तलावाचा चांगला फायदा होणार आहे. मागील वर्षी पावसाळ्यामध्ये ढगफुटी होऊन अतिवृष्टीमुळे बडा तलावाची भिंत फोडून वसमत शहरातील अनेकांच्या घरामध्ये पाणी घुसून संसार उपयोगी साहित्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. अनेकांचे तर संसार उघड्यावर आले होते. यावर्षी देखील पावसाळ्यामध्ये पडझड होऊन घरामध्ये पाणी घुसू नये व नागरिकांची आर्थिक नुकसान होऊ नये. त्याचबरोबर सदरील भागातील विहीर बोरची स्थिती पाहता पाणी पातळी ही खोलवर जाऊन विंधन विहिरी कोरडी परत जात असल्यामुळे या सर्व बाबीचा विचार करता स्थानिक आमदार, खासदार व स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी सतत पाठपुरावा करून बडा तलावाचे खोलीकरण व भिंतीचे पिंचिंग करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी शासन स्तरावर मागणी केली होती. या मागणीचा योग्य विचार करत जिल्हा प्रशासन व शासनाने गांभीर्याने दखल घेऊन एक कोटी पन्नास लक्ष रुपयाचा निधी नगर परिषद वसमत यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर कामाची प्रशासकीय व तांत्रिक मान्यता लोकसभा निवडणुकीपूर्वीच मंजूर झाली असून तरी आज आदर्श आचारसंहितेमुळे सदरचे काम हे निवडणुकीपुरते तात्पुरते स्थगित करण्यात आले होते. निवडणुकीदरम्यान सदरचे काम हे प्रगतीपथावर आले असून या तलाव खोलीकरणामुळे परिसरातील नागरिकांना याचा मोठा फायदा होणार असल्यामुळे वसमतच्या नागरिकांनी स्थानिक आमदार राजूभाई नवघरे यांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.